येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे सराटी पालखी तळ. शुक्रवार 12 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण आहे सराटी येथे नीरा स्नान असणार आहे. पहिली विश्रांती असणार आहे अकलूज माने विद्यालय आणि इथे गोल रिंगण असणार आहे. त्यानंतर दुपारचा मुक्काम अकलूज माने विद्यालय आणि रात्रीचा मुक्कामही अकलूज माने विद्यालय पालखीतळ येथेच असणार आहे. शनिवार दिनांक 13 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे अकलूज. त्यानंतर पहिली विश्रांती असणार आहे माळीनगर येथे उभे रिंगण असणार आहे. त्यानंतर दुपारचा मुक्काम असणार आहे माळीनगर येथेच. तिसरी विश्रांती असणार आहे पायरीचा पूल येथे. चौथी विश्रांती असणार आहे कदम वस्ती श्रीपूर साखर कारखाना आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे बोरगाव पालखी थळ येथे. त्यानंतर रविवार दिनांक 14 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे बोरगाव श्रीपूर पालखी तळ. दुपारचा मुक्काम असणार आहे माळखांबी येथे. तिसरी विश्रांती असणार आहे तोंडले बोंडले धाबा येथे. चौथी विश्रांती असणार आहे टप्पा येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे पिराची कुरोली गायरान पालखी तळ येथे. सोमवार दिनांक 15 जुलै 2024 पालखी निघण्याचे ठिकाण असणार आहे पिराची कुरोली येथून. दुपारचा मुक्काम असणार आहे पिराची कुरोली येथेच. त्यानंतर तिसरी विश्रांती असणार आहे बागड वस्ती भंडी शेगाव येथे. चौथी विश्रांती असणार आहे बाजीराव विहीर इथे उभे रिंगण असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी पालखी तळ येथे.